एक, दोन, तीन, स्टार्ट.
हाय मित्रांनो, Aami aadivasi vlogger आणि आजच्या न्यू ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत. तर मित्रांनो, सगळ्यात आधी तुम्हाला सर्वांना हॅप्पी दसरा. तर मित्रांनो, आज आहे दसरा. मी इथं आलोय निखिलच्या घरी. तर बघतोय तर तो गाडी धवायला लागलाय आणि जिजू पण आहे. बघू शकता, दोघे पण गाडी धवायला लागलेत. हाय कर निखिल, जिजू हाय कर. आमची पण मित्रांनो गाडी धवायची आहे, ती धवायला लागेल, मला पण जायला लागेल आता. मोटर इकडे निखिलने चालू केले ना, मला तिकडे पाईप घ्यायला लागेल. त्यामुळं त्यांची गाडी धवायची वाट बघतो ताव. त्यांची धवून झाली का मग आमची धवू. तर मित्रांनो, मी आता आंघोळ पण नाही केली आहे. सकाळीच उठून डायरेक्ट इकडेच आलोय. आता आंघोळ गिंघोळ करून मग आंघोळ करूनच ब्लॉग स्टार्ट करणार होतो, पण केला आताच. तर आता थोड्या वेळानं आंघोळ करू, मग बघू कुठं काय प्लॅन होतोय. तर आज दसरा आहे, तर काहीतरी प्लॅन होणारच, तर बघू.
हाय मित्रांनो, सगळ्यांना हॅपी दसरा. तर मित्रांनो, आमची बघा गाडी आताच घेतले, गाडीची पूजा वगैरे झाली. आता चाललो मी विक्रमगडला आणि रोहिदासला नाही नेत, कारण की त्याची अजून गाडी धुवायची आहे, तर तो आता गाडी धुवेल, त्याला टाईम होईल. तर मी विक्रमगडला चाललो, विक्रमगडला जाऊन नंतर येईन, मग काहीतरी कुठेतरी जाऊ.
आणि जिजूची गाडी धुवायची आहे अजून परत, त्याला टाइम लागतो, त्याची गाडी धुणे, तर तो जरा टाइम लागतो त्याला धुवायला. बघू शकता त्याची गाडी मित्रांनो खूप लांबून येते, वाडा आबिटघर तिकडून येते. तर रस्ता पण खूप बेकार आहे, त्यामुळे खूप खराब होते त्याची गाडी. चिखल लागतो, काय धूळ उडते.
आणि रोहिदास त्यांनी अजून गाडी पण धुले, इथं आंघोळ पण नाही करेल, काही नाही ना, तसाच येऊन बसला इथं. आणि आता थोड्या वेळात तो जाईल आंघोळ वगैरे करायला. बघा, फॅरक लावलेला त्या पाठीत पिटवतो, <laughs> दाखव की. तर आता मी जाईन विक्रमगडला. मित्रांनो, मला विक्रमगडला जाऊन परत यावं लागेल, कारण की गाडी छोटी आणि माणसं जास्त आहे, तर त्यांना अर्ध्यांना सोडून यावं लागेल. तर जातो आणि भेटूया थोड्याच वेळात.
दोन गाड्या आहेत मित्रांनो इथं. जिजूची पण गाडी आहे, पण ती सकाळीच कशी काय तर पंक्चर झाली. बघू शकता, टायर पंक्चर झाली आपाप. जिजू, काय तुझं याच्यावर म्हणणं आहे तर बोल.
घातले असतील कोणी.
जिजू बोलतो भुता घातली असतील कोणतरी, कारण की आता दसरा.
आता विक्रमगडला जाऊन आलोय आणि मी एवढे लांब जाऊन आलो, 3 किलोमीटर जाऊन आलो, तरी पण यांनी अजून आंघोळ नाही केले. बघा ना तुम्ही कसा अवतार करून ठेवला त्यांनी.
मला काय करायचंय, मी घरीच आहे, त्यामुळे मी एकदम सावकाश निवांतपणे आंघोळ वगैरे करून.
तर आता जाईन आणि 9-10 वाजता येईन. नंतर काहीतरी विक्रमला परत जायला लागेल. मग आम्ही रोहिदास, मी आणि एक जिजू आहे, तो तिघेजण आम्ही जाऊ विक्रमगडला दुसरी गाडी घेऊन.
तर मित्रांनो, ताईशी आता चाललेत विक्रमगडला, बघू शकता. आणि निखिलचा भाऊ पण आहे. चल मग निखिल, मी येईन, मला घ्यायला ये तू, मग तेव्हा मी येईन, नाहीतर मला यायला जमणार नाही.
हा ये.
बघू शकता मित्रांनो, आपण पण जाऊ विक्रमगडला.
चला तर मित्रांनो, लवकरच आलो.
तर मित्रांनो, आता आमची गाडी धुवायला लावले इथं आमच्याच घरी. तर मित्रांनो, आता आंघोळ विंघोळ केली मी आणि थोडीशी तयार केली, कपडे वगैरे चांगले शर्ट घालला आणि बाहेर निघलो. पण पाऊस चालू आहे थोडा थोडा, बारका बारका, बघू शकता. तर आज दसरा आहे, आज दसऱ्याच्या दिवशी तरी पाऊस कमी झाला असता तर काय झालं असतं. तर आजच पाऊस बघू शकता बारका बारका आता सकाळपासूनच चालू झाला आहे. आता थांबेल का नाही काय माहिती नाही. थांबायला पाहिजे मित्रांनो, ऊन पडायला पाहिजे, कारण की आज दसरा आहे ना, म्हणून लोक गाड्या वगैरे नवीन घ्यायला जातात, काय वस्तू नवीन घ्यायला जातात. तर पाऊस नाही पाहिजे आणि चांगलं ऊन पडलं पाहिजे. तर मित्रांनो, आताच नाश्ता करून झाला माझा आणि निखिलची वाट बघतोय, अजून आलाय नाही. किती टाईमात येतो तर बघू, तो आल्यावर मग आपण पण विक्रमगडला जाऊ, बघू. तर आज मित्र वगैरे जमले तर काय आम्हाला थोडं शूट वगैरे करायचं आहे, तर बघू ते पण करू आणि रील्स वगैरे पण शूट करायचे आहेत. थोडंसं शूट आहे बाकी, आज Video shoot आहे. तर बघू ते आले तर करू, नाहीतर मग नंतरला पण बघू आता निखिल आल्यावर काय. तर मित्रांनो, खूप टाईम झाला निखिलची वाट बघतोय, त्याचा अजून पत्ता नाही. मगाशी कॉल करून सांगतो काय अर्धा तास होईल यायला मला. तर आता विक्रमगडला तर जायला जमणार नाही, तर डायरेक्टली आता आपण डॅमवर जाऊ. आमच्या गावात डॅम पण आहे एक, तिथं शूट करायला जाऊ. Video shoot आहे थोडंसं, 2 Video shoot करायचे आहेत, तर ते करायला जाऊ. तर टाईम पण खूप झाला आहे, पण जायला लागेल. तर लगेच होतील ते, छोटे व्हिडिओ आहेत, तर लगेच होतील. तर आमच्या गावातला डॅम पण तुम्हाला दाखवू आम्ही. तर बघा.
मित्रांनो, मी विक्रमगडला जाऊन आलो आणि आता आत्ता चाललो आहे आम्ही बंधाऱ्यावर Video shoot करायला. तर आमचा खांडचा डॅम तुम्हाला दाखवतोय आम्ही, खूप मोठा आहे आणि त्याचंच पाणी सगळीकडे म्हणजे इकडे आसपास विक्रमगड तालुक्यामध्ये जातं आहे. आणि तुम्हाला दाखवतो किती मोठा डॅम आहे तो. आणि आम्ही आता 4 जण चाललो आहे. आता भानुदास आणि रोहिदास आता निघलेत, तर चला. काय झालं?
तर मित्रांनो, याच्या गाडीचा पेट्रोल गळायला लागलाय वाटतं. कुठून गळतो बघा, इथून त्याचा पेट्रोल गळतोय, वायर तुटले. तर जाऊ दे तसंच आता जाऊ. सूरजला घ्यायला त्यांनी कॉल केलेला की मला घ्यायला या घरी, तर घ्यायला आलेले घरी. तर टाइमपास करायला लागला तिकडे. आणि पावसाचा पण वातावरण झालं आहे, बघू शकता पाणी पाऊस येईल असं मला वाटतंय, कारण की पावसाचा दिवस आहे, अजून अजून गेलेलं नाही.
बघू शकता कसा आहे डोंगरवळीचा, बघू शकता किती वरती आमचा डॅम आहे, गावातलंच आहे ते. आणि हा रस्ता बघू शकता मित्रांनो कसा काय. मित्रांनो पोहोचलो डॅमवर, आता थोडंसं शूट करायचं आहे ते करू. आणि बघू शकता हा आमचा डॅम, खंडचा डॅम बघू शकता. हा असा आमचा इतका मोठा डॅम आहे. हा असा इथून तर इथून तर इथून तर इथपर्यंत. फायनली मित्रांनो शूट झालंय आमचं. आता आम्ही 2 तास 3 तास झाले मित्रांनो शूट करत होतं. तर आता झालं. पहिल्यांदा शूट करत होता तर थोडं टाईमच झाला. आणि आता टाईम पण झाला खूप. तुम्ही बघू शकता कसा सूर्य वगैरे आत गेला. आणि हा मित्रांनो डॅम पण बघू शकता कसा दिसतोय. आणि इकडचा नजारा बघू शकता मित्रांनो कसा आहे. तर ते रील तुम्हाला रील आहेत मित्रांनो, ते इंस्टाग्रामवर तुम्हाला पाहायला भेटतील. रोहिदास 1129 ही आपली ID आहे इंस्टाची, तर IDला फॉलो करा आणि व्हिडिओ बघा नक्कीच मित्रांनो, कसे काय ॲक्टिंग वगैरे कशी झाली आमची ती बघा तुम्ही. आणि लाईक करा आणि कमेंटमध्ये सांगा कशी ॲक्टिंग झाली. तर आता शूट झालं आहे, आता घरी जाऊ. तर हा इथं निखिल काय करतोय आणि आता जाऊ घरी. तर आणि ते तिकडे वाट बघतात कॅमेरामॅन वगैरे दाजीश आहेत आमचे ते. आणि एक मित्र आहे तो पण आपल्या रीलमध्ये आहे. तर ॲक्टिंग कशी झाली आहे ती तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो.
तर मित्रांनो खूप टाईम झाला रील शूट करून, तर नक्कीच बघा. आणि आता चाललो आहे आता आम्ही घरी. हे बघा,
चल बस फटाफट जाऊ आता.
चला
याच्यावर याच्यावर
त्यात हवा नाही.
यात आहे कमी आहे.
Thank you.
तर मित्रांनो चाललोय आता घरी.
तर मित्रांनो आता घरी पोहोचलोय. आता खूप टाईम झाला, आता रात्र होईल आणि आता घरी येऊन पोहोचलो आम्ही. शूट करायला तिकडे खूप टाईम झाला ना.
तर मित्रांनो आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. तर ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि Aami aadivasi vlogger या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
तोपर्यंत जय आदिवासी, जय महाराष्ट्र.
जय आदिवासी, महाराष्ट्र.